चेडोबा प्रसन्न नरेश पांडुरंग निरगुडा काल्याची वाडी. गाड्या सुटतात, लक्ष द्या.
चला पायथन पहिली गाडी सुटते बघा प्रथम.
गाड्या आले मैदानात, लक्ष द्या. समोर सुंदर अशा गाड्या पळतायत. एक गाडीने खलती मारली, एकटाच पळतोय कोहिनूरकरां, बोरगावकरांचा कोहिनूर. अतिशय सुंदर.
हा आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद.
आणि खुश खबर, खुश खबर बघा, आपण ज्या शर्तीची वाट बघतो ती शर्यत मैदानात जमली. आमच्याकडे बिंदोरला नव्हता. आणि गावदी प्रसन्न अमोल शेठ जाधव, आकाशभाई जाधव जीत.